रामकृष्ण हरी. सज्जन हो, आज आपणाला लिहिण्यावरून माणूस ओळखणे या अर्थाचा व्हिडिओ ऐकवीत आहे, ऐका. एका मित्राने मैत्रिणीला प्रेमपत्र लिहिले. मैत्रिणीने त्याला उत्तर देताना असं दिलं की आपले पत्र मिळाले. आपल्या पत्रात व्याकरणाच्या फार गंभीर घोडचुका आहेत. तुझा दीर्घ सहवास मला आवडेल. यातील दीर्घमधील दी दीर्घ हवी होती, ती तुम्ही ऱ्हस्व काढलेली आहे. त्याचप्रमाणे पाकिटाच्या पत्त्यावर दीक्षितमधील दी दीर्घ हवी होती आणि क्षी ऱ्हस्व हवी होती, पण आपण तेच नेमके उलटे केलेले आहे. माझा दीर्घ सहवास इच्छिणाऱ्या प्रेमवीरा, प्रथम ऱ्हस्वदीर्घाचे ज्ञान नीट करून घे. अरे, ज्याचे लिखाण नीट नाही त्याचे प्रेम काय नीट असणार? रुक्मिणीने कृष्णाला लिहिलेले पत्र वाच, मग तुला कळेल दीर्घ प्रेम कसे असते ते. तात्पर्य, ज्याला ऱ्हस्व दीर्घ लिहिता येत नाही, त्याचा अर्थ नीट कळत नाही, जे लिहितो ते गचाळ आणि अशुद्ध लिहितो, त्यावरून त्या माणसाची योग्यता कळून येत असते. ऱ्हस्व दीर्घ जर थोडं चुकलं तर किती अर्थ भंग होतो. दिन शब्दातला दी ऱ्हस्व असला की दिन म्हणजे दिवस असा होतो, आणि तो दी दीर्घ केला, दीन दुबळा भिकारी असा त्याचा अर्थ होतो. यावर एक विनोद असा आहे. एक मैत्रीण दुसऱ्या मैत्रीला म्हणते, अहो यांचं आमच्या ना इतकं गचाळ लिहितात ना की ते लिहिलेलं कोणाला कळतच नाही. तेव्हा मैत्रीण म्हणते, अगं हे काहीच नाही, आमचे हे लिहितात ना ते त्यांनी लिहिलेलं त्यांनाच कळत नाही. दुसरा एक मुद्दा आहे की अगदी लोकसेवा आणि राज्यसेवेचा अभ्यास करणारे जे महाराष्ट्रातली मुलं आहेत, अगदी क्लास 1, सुपर क्लास 1, आणि त्यांना शिकवणाऱ्या ज्या संस्था आणि शिक्षक आहेत, क्लास आहेत, तर त्यांचे जे मोठे मोठे पुस्तकं असतात ना अभ्यासक्रमात, त्याच्यात व्याकरणाचे पण पुस्तकं असतात आणि सगळ्या प्रकारचे असतात, जनरल नॉलेजचे असतात, त्यांचा जो अभ्यास असतो त्याचे असतात. आणि त्या मोठ्या मोठ्या संस्थेमध्ये आणि त्या पुस्तकामध्ये अगदी हेडलाईन्ससुद्धा इतक्या ऱ्हस्वदीर्घाच्या चुका केलेल्या असतात आणि एका ऱ्हस्वदीर्घाच्या एका शब्दामुळे सुद्धा अर्धा मार्क कट होऊ शकतो.
आणि अर्ध्या मार्काने कटाप झालेला मुलगा नापास होऊ शकतो. हे बघा, ही एक मोठी संस्था आहे, नाव तिचं असं आहे पण ना त्याच्या गावचं नाव सांगत नाही आहे. हे सर्व स्पर्धेसाठी पुस्तक लागू आहे. त्यांचा सिम्बॉलमध्ये आणि ह्या परीक्षा या शब्दामध्ये चार सर्व ठिकाणी री परीक्षा याचा जो री आहे हा ऱ्हस्व काढलेला आहे. पुढे पुढे मग ते 100 चुका ते री परतच राहणार तो. तर तो परीक्षामधला जो री आहे तो जर ऱ्हस्व काढलेला असेल याप्रमाणे आणि हे शिकवल्या जात असेल तर ते जेवढे विद्यार्थी आहेत त्यांना विचारलं काय माहीत, यांना जर कळलेलं नाही की परीक्षा हा शब्द दीर्घ असतो, त्यातला री दीर्घ असतो, कारण परी हा उपसर्ग आहे 22 उपसर्गांपैकी, आणि ईक्ष धातू आहे तो ईक्ष धातूसुद्धा ई दीर्घ आहे त्याचा. ईक्ष ईक्षते म्हणजे पाहणे, मग ईक्ष पहिला परी आणि मग ईक्ष धातू, त्याच स्वरापुढे तोच ऱ्हस्व अथवा दीर्घ स्वर आला असता दोन्ही स्वरांचा एकच दीर्घ स्वर होतो, असा नियम आहे व्याकरणाचा. आणि मग तो परीक्षा ई मधला ईक्ष धातूसुद्धा दीर्घच आहे, परी हा सुद्धा पहिला तो री आहे, मग दोन्हींचाही दीर्घ व्हायला पाहिजे, माहीतच नाही. आणि परीक्षा शब्द खुशाल ऱ्हस्व काढतात आणि सगळीकडे परीक्षा, तर परी अधिक ईक्ष म्हणजे ते परीक्षण असेल, निरीक्षण असेल, समीक्षण असेल, सगळ्या ठिकाणी ई दीर्घच असला पाहिजे, याला ऑप्शन नाही, पर्याय नाही आहे. इतक्या मोठ्या मोठ्या ह्या चुका नाही, घोड चुका असतात. आणि अशा जर चुका करणारा आणि आपण छातीत बडवतो, आपली भाषा मराठी भाषाला अभिजात दर्जा मिळालेला आहे, त्याच्यावर मी 2 व्हिडिओ केलेले आहेत. अभि म्हणजे काय, जात म्हणजे काय, जाता का नाही, अभिचा उपसर्गाचा अर्थ काय, त्याच्यावरचे पण व्हिडिओ तुम्ही ऐका. सांगायचा मला मुद्दा आहे की आपण थोडं भाषेकडे, जी प्रमाणित भाषा आहे, बोली भाषाचं मी सांगत नाही, जी प्रमाणित भाषा, त्या भाषेमध्ये जर आपली इतकी अशुद्धता असेल तर मग आपण छाती बडून उपयोग काय त्याचा. तर थोडं व्याकरणाकडे लक्ष दिलं पाहिजे, नाहीतर मग आता जसं मी हा प्रेमपत्राचा प्रकार सांगितला ना, तर ते त्या प्रेयसीने म्हणजे त्या मैत्रिणीने त्या मित्राला जे खेटरले ना की तुझा जरा अक्षर धड नाही, तुला नीट ऱ्हस्वदीर्घ कळत नाही आणि दीर्घ प्रेम करायला चालला आहेस, जरा अभ्यास कर, अशा अर्थाने असं कसं होणार हे आहे. तेव्हा सज्जन हो, तिकडं लक्ष वेधण्यासाठी हा सगळा मी प्रपंच केलेला आहे. तेव्हा हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, ज्ञान वाटेत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.